जगामध्ये सगळं करायचं, पण भावाचं, देवाचं आणि गावाचं कधीच खायचं नाही. इतिहास साक्षीदार आहे, ज्यानं भावाचं खाल्लंय, ज्यानं गावाचं खाल्लंय, ज्यानं देवाचं खाल्लंय, म्हणजे सोप्या भाषेत ज्यानं दुसऱ्याच्या हक्काचं ओढून खाल्लंय ना, इतिहासामध्ये ते जमा झालेत. पण ज्यांनी भावाकरता आपलं त्यागून सुद्धा त्याच्याकरता कधीच चुकीचा शब्द काढला नाही, ते इतिहासामध्ये अजरामर झालेत. राम वनवासाला गेल्यानंतर भरताकरता तर अगदी मोकळं होतं हो सगळं, राजगादी मोकळी होती, तरी सुद्धा त्या राजगादीला स्पर्श केला नाही. नाही नाही, याचे मालक माझे बंधूच आहे, माझं ते माझं, भावाचंही ते माझं असं म्हणणारं कलियुग आहे. पण माझ्या दादाचं ते दादाचंच आहे, अरे माझं सर्वस्व सुद्धा माझ्या दादाचंच आहे, हे शिकवण फक्त देणारा एकमेव ग्रंथ म्हणजे रामकथा आहे, लक्षात ठेवा.